कामगार पक्ष सातारा जिल्हाध्यक्ष.
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राज्यातल्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही घरात बसला तर ऊसाला एक रुपयासुद्धा वाढवून मिळणार नाही.
आज कारखाने सुरू होऊन एक महिना झाला. एफ आर पीच्या कायद्याप्रमाणे चौदा दिवसाच्या आत ऊसाचं बिल दिलं पाहिजे. एक महिना होऊन सुद्धा त्यांनी ब- बिल दिलेलं नाही आहे.
या राज्यकर्त्यांना सवय लागलेली लुटायची, तुम्हाला सगळीजण लुटत आहेत.
तसेच आम्हाला चार हजार रुपये ऊसाला भाव मिळावा ही आमची मागणी आहे. म्हणून आत्ताच आम्ही अ, नवनिर्वाचित आमदार अतुल भोसले यांना निवेदन दिलेलं आहे.
तुम्हाला जर चांगला भाव पाहिजे असेल तर बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही रस्त्यावर तयारी करा, तर तुम्हाला तुमच्या मनासारखा भाव मिळेल.
ते एका स्वतः स्वतः व मा- उपमुख्यमंत्री यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही लाचार होऊ नका. गेल्या दहा वर्षात आपण लढलो नाही तर ऊसाचा दर वाढलेला नाही.
एफ आर पीच्या कायद्याप्रमाणे तोडणी अधिक वाहतूक हे शेतकऱ्याच्या गळ्यात मारलेली आहे.
आज ऊसाच्या उत्पादन खर्च दुपटीनं वाढला, परंतु ऊसाचा दर शंभर रुपये वाढलेला नाही.
तो एफ आर पीचा कायदा बदलण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
आपल्याला जर चार पाच हजार रुपये दर पाहिजे असेल तर आपल्याला रस्त्यावरची लढाई लढायला लागेल आणि त्यासाठी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी रस्त्यावर तयारी ठेवावी.
त्यासाठी अमितभाई शहांना भे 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 भेट भेटावं म्हणून आम्ही अजित दादांना निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर क- कारखान्यांनी ऊस दर जाहीर करावा व ब- चार हजार रुपये दर द्यावा ही आमची मागणी आहे.
आम्हाला मी त्यांना आवाहन करतो की तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्याबरोबर लढायला तयार आहोत.
शुगर केन कंट्रोल ॲक्ट एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे शेतकऱ्यांना एफ आर पी चौदा दिवसात कायद्यानं देणं बंधनकारक आहे.
पंजाब भाऊ तुम आगे बढ़ो.
जर शेतकऱ्यांना चौदा दिवसात कारखानदारांनी पैसे दिले नाहीत तर पंधरा टक्के व्याजाने शेतकऱ्यांना पैसे देणं कारखानदार लागतात.
कोण म्हणताय देत नाही? बळीराजा
तर या कायद्याचं कुठेही अंमलबजावणी देशात अजून तागायत होत नाहीये.
मिळालीच पाहिजे.
कारखानदार काय कायद्याचा भंग करत आहेत. तर पहिल्यांदा कारखानदारांच्यावर सरकारनं कारवाई करावी आणि व्याजासहित शेतकऱ्यांना पैसे द्यावे. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलं होतं की एफ आर पीचा जो दर आहे तो दोन टप्प्यात देण्यासाठी सव्वा दहा टक्क्याचा आता बेस तयार केलेला आहे त्यांनी.
शेतकरी एकजुटीचा.
तर केला असेल तरी पण वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन दर जाहीर करायचा अगोदर, कारखाने सुरू व्हायच्या अगोदर. मग कारखाने सुरू होऊन पंधरा दिवस होऊन गेले, आता जवळजवळ काय काय कारखान्यांना महिना होत आला तरी अजून उसाचा दर जाहीर झालेला नाही.
राजा शेतकरी संघटनेचा कोण म्हणतं देत?
मग काय कारखान्याने कायद्याचं उल्लंघन केलं आहे तर त्यांच्यावर कारवाई प्रशासनानंच करावी आणि त्यांना दंडात्मक कारवाई करावी आज तागायत असलेल्या गणिताला.
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राज्यातल्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही घरात बसला तर ऊसाला एक रुपयासुद्धा वाढवून मिळणार नाही.
बळीराजा शेतकरी संघटनेचा पंजाब
या राज्यकर्त्यांना सवय लागलेली लुटायची, तुम्हाला सगळीजण लुटत आहेत.
पंजाब भाऊ तुम आगे बढ़ो. पंजाब भाऊ तुम आगे बढ़ो.
तुम्हाला जर चांगला भाव पाहिजे असेल तर बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही रस्त्यावर तयारी करा, तर तुम्हाला तुमच्या मनासारखा भाव मिळेल.
ऊस आमच्या हक्काचा. ऊसाला चार हजार रुपये.
तुम्ही लाचार होऊ नका.
पंजाब भाऊ तुम आगे बढ़ो.
गेल्या दहा वर्षात आपण लढलो नाही तर ऊसाचा दर वाढलेला नाही.
कोण म्हणताय देत नाही?
आज ऊसाचा उत्पादन खर्च दुपटीनं वाढला, परंतु ऊसाचा दर शंभर रुपये वाढलेला नाही.
बळीराजा चार हजार रुपये मिळालीच पाहिजे.
आपल्याला जर चार पाच हजार रुपये दर पाहिजे असेल तर आपल्याला रस्त्यावरची लढाई लढायला लागेल.
मागील वर्षीचा पाचशे रुपये
आणि त्यासाठी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी रस्त्यावरील तयारी ठेवावी.
जय जवान संघटनेचा
तरच आम्हाला मी त्यांना आवाहन करतो की तुम्ही आम्हाला हाक द्या,
शेतकरी एकजुटीचा.
जय जवान, जय जवान.
आम्ही तुमच्याबरोबर लढायला तयार आहोत.